भाजपाच्या राष्ट्रीय नेत्या पंकजाताई मुंडे यांच्याविषयी इंस्टाग्रामवर अश्लील कॉमेंट केल्यामुळे एका जणावर गुन्हा दाखल करण्यात आला असून संतप्त ओबीसी बांधवाकडून जिंतूर शहरात मोर्चा काढून बाजारपेठ बंद करण्यात आली आहे. यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील काही दिवसापासून मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोपाचे सत्र सुरूच आहे. परिणामी याची धग खेड्यापर्यंत पोहोचली आहे. जिंतूर तालुक्यातील पाचेगाव येथील एका अल्पवयीन मुलाने भाजपाच्या राष्ट्रीय नेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल इंस्टाग्रामवर अश्लील कॉमेंट केली. यावेळी संतप्त मुंडे प्रेमी नागरिकांनी पोलीस ठाण्यात 23 जून रोजी रात्री मोठा जमाव जमला होता. यावेळी जमावाने संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी लावून धरली. या प्रकरणी रात्री उशिरा आमदार मेघनाताई बोर्डीकर यांनी पोलीस ठाण्यात ठाण मांडून आरोपीला अटक करण्याची मागणी केली. यावेळी अविनाश काळे यांच्या फिर्यादीवरून अल्पवयीन मुलावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सोमवार 24 जून रोजी संतप्त मुंडे प्रेमी नागरिक व सकल ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येत शहरातील अण्णाभाऊ साठे चौक, येलदरी रोड, मेन चौक, पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढून दुकान बंद करण्यात आली. यावेळी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान समाज माध्यमावर आलेली पोस्ट आणि त्यानंतर उडालेला गदारोळ हे सर्व पाहता संतप्त झालेल्या ओबीसी बांधवांना माजी आमदार विजय भांबळे यांनी स्वतंत्र पत्र प्रसारमाध्यमांना देऊन आपण अशा प्रकारच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे नसल्याचा खुलासा करत मी या घटनेचा निषेध करतो अशी भूमिका घेतली.